नमस्कार मित्रांनो बारामती रिपोर्टर या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो आज आपण आलेलो आहोत गोजुबावी सावंतवाडीच्या फाटीवरती तर फाटीवरती येण्याचं प्रथमतः कारण म्हणजे एकवीस जानेवारीला एक आदत एक बैल मैदान बारामती केसरी हे मैदानाचं आयोजन केलंय तर मित्रांनो आपल्या समोर आहेत आयोजक आहेत चला तर पाहूया.
दादा नमस्ते आपला परिचय द्या दादा
नमस्ते. बलराज जाधव बऱ्हाणपूर
बरं दादा काय सांगाल या मैदानाच्या संदर्भामध्ये किती तारखेला मैदान आयोजित केले आणि कशानिमित्त आयोजित केले
हे मैदान मकर संक्रांतीनिमित्त आपण घेतलेलं आहे एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी घेतलेलं आहे
हं. बर आणि कुठे संपन्न होणार दादा
हे सावंतवाडी गोजुबावी फाटी आहे.
बर ह्या ठिकाणी किती मैदान होऊन गेले आतापर्यंत
आता हे दुसरं दुसरं मैदान आहे मागल्या वर्षी आपणच घेतलं होतं बारामती केसरीच पण आता तिसरं हं.
बर बर आणि आता हे पर्व किती आहे तिसरं पर्व आहे तर अं, मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली
अं, जवळपास होत आली उद्या किंवा परवा दिवशी आपल्याला हात
बर परवानगी देणाऱ्या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांकडे या मैदानाची पाहणी करण्यात आली का बर या मैदानाकडे यायचं म्हटलं तर कुठून कुठून कसे रस्ते आहेत?
हा पाणी करून गेलेले अं, बारामतीहून आला तर सावंतवाडीहून वर यायचं एकूण एम I D शिकून आला तर एम I D C त्या विमानतळापासून आतमध्ये यायला रस्ता आहे गोजबाईवरून आला तरी पेट्रोल पंपापासून गठळ पेट्रोल पंपापासून आतमध्ये यायला रस्ता आहे तिन्ही चारही बाजूनी रस्ता आहे यायला
हं. बरं लोकेशन शेअर करणार तुम्ही मैदानाच्या परवानगीची प्रोसेस
हो करणार आहे आली म्हणजे नव्वद टक्के आली
झाली. नव्वद टक्के कधी बघायला मिळेल
अं, शुक्रवार शनिवारी
बरं मैदानाचं स्वरूप काय आदत का ओपन आहे बरं आता मैदानाच्या बक्षीचं स्वरूप सांगा सांगा दादा
एक बैल एक आदत आपलं ब बक्षीस पहिलं आहे पंच्याहत्तर हजार एकशे अकरा रुपये दुसरं बक्षीस आहे पन्नास हजार एकशे अकरा रुपये तिसरं बक्षीस आहे तीस हजार एकशे अकरा रुपये चौथं बक्षीस आहे वीस हजार एकशे अकरा रुपये पाचवं बक्षीस आहे पंधरा हजार एकशे अकरा रुपये सहावं बक्षीस आहे दहा हजार एकशे अकरा आणि सातवं बक्षीस सात हजार एकशे अकरा रुपये सातशे पन्नास रुपये
प्रवेश फी किती आहे? त्याचबरोबर दादा क्वार्टर फायनलला काय बक्षीस आहे का नाही
प्रत्येकी दोन हजार रुपये क्वार्टर फायनलला एक गाडी उतरली त्याला दोन हजार रुपये देणार.
बरं सेमी फायनलला दुसऱ्या क्रमांकाला उतरणाऱ्या गाडीला अं, हजार दोन हजार रुपये देण्यात येणार आहेत चांगलं नियोजन केलंय डाली पण देणार आणि किती दोन्ही क्वार्टर फायनलला उतरणार आणि किती क्वार्टर फायनलचे किती बक्षीस आहेत एकूण सात बक्षीस आहेत बरं अं, दादा आता अं, या मैदानाचं रान कसं आहे अं, पल्ला पल्ला किती आहे
दोन हजार दोन हजार रुपये आणि डाली पण देणार आहे दोन्ही बैलांना दोन डाली देणार सात बक्षीस पल्ला साडेआठशे फुटाचा पल्ला आहे रान एक काटलाच रान आहे
बरं रान कसं आहे कटनाचं कटनाचं रान आहे मित्रांनो आणि या ठिकाणी अं, एक मैदान होऊन गेलेलं आहे पहिलं एकूण मैदानामध्ये किती फाटे आहेत फाटीच्या आतातमधलं अंतर किती
एक मैदान. दहा पाट्या आहेत. आत आतमधलं पंधरा फुटाचं आहे.
खाली अं, सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात बर निकाल रेषेसमोर बैलांना थांबण्यासाठी किती फूट जागा आहे
दहा गट चारशे पाचशे फुटाच्या पुढं पुढं भरपूर जागा आहे
बरं ज्या दिवशी मैदान संपूर्ण आहे त्या दिवशी या दोन्ही बाजूला किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
पाचशे
बर त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान संपूर्ण आहे त्या दिवशी या ठिकाणी अँब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली का
हा एम ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केलेली आहे आणि बैलांसाठी
पिण्याचे पिण्याचे पाण्याचे टँकर आहेत का किती टँकर आहेत?
आहे. दोन टँकर.
बरं त्याचबरोबर पशुवैद्यकीय अधिकारी ज्या दिवशी मैदान संपणार आहे त्या दिवशी संपूर्ण दिवसभर इथं उपस्थित राहणार आहे.
उपस्थित राहणार.
बरं त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे.
पट्टे आहे.
तिथं झेंडापंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
पप्पू मंडप
अं, त्याच ठिकाणी सुट्टीच्या ठिकाणी तिथं कॅमेरा आहे निकाल रेषेसमोर किती कॅमेरे आहेत?
आहे. दोन कॅमेरे.
या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवर होणार आहे?
शर्यत अड्डा.
हे संपूर्ण मैदान मान्य सर्वोच्च न्यायालय महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका यांनी घालून दिलेल्या नियमाटीनुसार पार पडेल का?
हो नियमाटी
या मैदानामध्ये निकाली पंच कोण असणार आहे?
बारामती तालुका संघटनाचे अध्यक्ष आणि बारामती तालुका संघटना सम
संपूर्ण कमिटी तालुका कमिटी बर त्याचबरोबर या मैदानाचे लाईव्ह लॉट कधी काढले जातील?
अं, मैदानाच्या आदल्या दिवशी संध्याकाळी सात वाजता काढतात.
बर या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभागी होण्याच्या संदर्भात आणि वेळेत ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
मी बैलगाडी मा- मालकांना विनंती करतो की जास्तीत जास्त बैलगाडीचे नोंदणी करून घ्यावी आणि लवकरात लवकर सहकार्य करावं, लवकरात लवकर नोंदी नोंदी करून घ्यावं. वीस तारखेला आपण संध्याकाळी सात वाजता लॉट्स पाडणार आहे.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर उडाणाला तर यास काय काय?
कुठंच नाही.
या मैदानातल्या असलेल्या तांत्रिक त्रुटी, अडचणी, अडथळे हे मैदान सुरू होण्याच्या दिवशी त्याचा योग्य तो बंदोबस्त केला जाईल का? बैलांना कोणत्याही पद्धतीची दुखापत, इजा होणार नाही याची सर्व पूर्णपणे खात्री अं, के- जाऊ सर्व पूर्णपणे त्याचा योग्य तो बंदोबस्त केला जाईल का?
केला जाईल.
चालतंय, धन्यवाद दादा. ते तालुक्याचे तालुका अध्यक्ष आणि आता सध्याच बारामती भूषण पुरस्कारांना ज्यांना सन्मानित करण्यात आलं ते प्रसिद्ध बैलगाडी मालक पैलवान आबासाहेब मधने. आबा नमस्ते आबा, तुम्ही आज गोजुबावीच्या या मैदानाला भेट दिली.
नमस्ते.
गोजुबावी सावंतवाडी या ठिकाणी हे दरवर्षीप्रमाणे हे मैदान संपन्न होत आहे, तर काय सांगाल, कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केली आहे?
हे हे आयोजकांचं तिसरं पर्व आहे. पहिलं पर्व गोजुबावी फाटीवर झालं होतं, पण ते फाटी आता काही कारणास्तव बंद असल्यामुळे गेल्या वर्षी हिथंच घेतलं, ह्या वर्षी तिसरं पर्व इथंच. तर फाटी पळायला एक नंबर फाटी, अं, म्हणजे अं, जास्त कटर नाही आणि जास्त माती नाही दोन्ही मिक्सच आहे. रान साडेआठशे पल्ला ठेवलेला आहे तर पुढं उभा राहायला पण भरपूर जागा आहे. म्हणजे कोणतीही असं अं, की बैलांना अं, लागल किंवा इजा होईल असं काही नाही. पुढे भरपूर जागा आहे, खाली पण एक पंधरा एक गट उभा राहतील, भरपूर पटांगण आहे आणि पळायला फाटी एक नंबर आहे.
हे संपूर्ण मैदान मान्य सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
शंभर टक्के. म्हणजे तसा विचार केला तर हे मैदान म्हणजे आमचा बारामती तालुका अखिल भारतीय बैलगाडी संघटने महाराष्ट्र राज्य यांना मानणारा तालुका आहे आणि आमच्या इथे एकही असं मैदान बोगस होत नाही. हे सर्व जे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने नियम घालून दिलेत त्यांना अधीन राहूनच आमची सगळी शंभर टक्के मैदान पार पडतात.
जे आदतला नियमावली तीच नियमावली राबवली झाली आहे.
हा तीच नियमावली राबवली जाईल
मैदान सुरू होण्याच्या दिवशी सकाळी लाईव्ह प्रक्षेपण चालू झाल्यानंतर मैदान सुरू होण्याच्या अगोदर अ, नियम अटींचा पुकार केला जाईल का सगळ्या?
पुकार केला जाईल.
बरं, ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभागी होण्याच्या संदर्भात आणि वेळेत ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
सर्व बैल अं, बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करून वीस तारखेला संध्याकाळी आपण सात वाजता लाईव्ह लॉट काढणार आहे त्याच्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करून आयोजकांना सहकार्य करावे.
चालते, धन्यवाद आबा.
धन्यवाद.
मित्रांनो आपल्या समवेत या परिसरातील प्रसिद्ध बैलगाडी मालक राजाभाऊ गायकवाड आहेत. राजाभाऊ नमस्ते राजाभाऊ तुम्ही मैदानाची पाहणी करायला आलाय कसं काय मैदान केलंय आयोजकांनी
नमस्ते. मैदान फाटी एक नंबर आहे पाळण्यासाठी आदतला अं, कटन वेटनचं काही एवढा विषय नाही मापात आहे फाटी.
बर आणि मापात फाटे बैलांना पाळण्या पुढे थांबायला वगैरे जागा कशी आहे?
हा. पुढं थांबाय भरपूर जागा आहे.
आणि खाली सुट्टीला
सुट्टीलाही भरपूर जागा आहे खाली.
या भागातले स्थानिक बैलगाडी मालक आहात काय महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभागी होण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
काय नाही, त्यांनी आयोजकांना फक्त नोंदणी करण्याचे सहकार्य करावं.
चालतंय धन्यवाद दादा.